नमस्कार, मी मधुरा, झी चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपण रोज विविध विषयांवर चर्चा करून तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेत असतो आणि आज आपण हितगुजमध्ये चर्चा करणार आहोत pcod, स्थौल्य आणि आयुर्वेद ह्या विषयावर. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेत वैद्य विनेश नगरे. विषयाकडे वळण्यापूर्वी मी वैद्य विनेश नगरे यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार डॉक्टर. वैद्य विनेश नगरे यांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाल्यास वैद्य विनेश नगरे हे स्त्रीरोग तज्ज्ञ असून आयुर्वेदातील आयुर्वेदाचार्य ही पदवी तसंच एम एस स्त्रीरोग ही पदव्युत्तर पदवी त्यांनी घेतली आहे. गेल्या सोळा वर्षापेक्षा अधिक काळ ते पुणे, मुंबई तसंच महाराष्ट्रातील विविध ठिकाणी रुग्णांवर उपचार करतायत. स्त्रियांमधील विविध शस्त्रक्रियांमध्ये ते पारंगत आहेत. तसंच शस्त्रक्रिया टाळण्यासाठी उपयुक्त अशा विविध आयुर्वेद उपचारांबाबत ते सतत संशोधन करत असतात. याशिवाय तेरा ते एकोणीस वयोगटातील मुलींमध्ये आढळणाऱ्या मासिक पाळीच्या समस्यांवर त्यांचे विशेष सो शो संशोधन ते करत असतात. pcod म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज या आजाराच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कारणांचा ते वेध घेत आहेत. त्यावर उपचार करण्यासाठी वैद्य विनेश नगरे प्रसिद्ध आहेत. भारताबरोबरच परदेशातील अनेक रुग्णांना त्यांनी उपचारांबाबत मार्गदर्शन केलंय. अपत्यप्राप्तीसाठी आयुर्वेदातील विविध उपचार तसंच उत्तरबस्ती या विशेष उपक्रमात त्यांनी प्रावीण्य संपादन केलंय. चला तर या विषयाबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत वैद्य विनेश नगरे यांच्याकडून. मात्र तुम्हालाही या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन दोन शून्य शून्य एक शून्य एक शून्य या संपर्क या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून त्यांना थेट प्रश्न विचारू शकता. तेव्हा लगेचच चर्चेला सुरुवात करूया. पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर. आणि अर्थातच आपण आज pcod बद्दल चर्चा करणार आहोत. मात्र या pcod आजाराबद्दल अनेकांच्या मनात गैरसमजही तितकेच आहेत. अनेक गैरसमज आपण ह्या निमित्त हम्म
छोटासा व्हिडिओ आम्ही तयार केला आहे ज्यात आपल्याला फक्त pcod म्हणजे काय कळेल. हार्मोनल चेंजेस मी थोड्या वेळाने सांगतो.
हम्म
आपण हा व्हिडिओ पाहूयात.
अंतस्त्रावांचा आजार आहे.
पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या ऐवजी जेव्हा नॉर्मल ओव्ह्युलेशन होतं तेव्हा ते बीजांड पूर्ण वाढून त्यातनं बीज बाहेर पडतं. आता पॉलिसिस्टिक ओव्हरीत काय होतं, प्रायमरी बीज त्याच्या पुढे स्टेजेस पुढे जातं, सेकंडरीला जातं, पण फुटत नाही आणि त्यातलं बीज बाहेर पडत नाही, तेव्हा ते गाठ म्हणून साठून राहतं.
हम्म
अशा अनेक गाठी जेव्हा तयार होतात तेव्हा अनेक गाठी म्हणजे पॉलिसिस्टिक, आणि कुठे साठल्या तर बीजांडकोशामध्ये, म्हणून त्याला पॉलिसिस्टिक ओव्हरी असं म्हटलं जातं.
हम्म
पॉलिसिस्टिक ओव्हरीत बेसिकली होतं काय, तर क्रॉनिक अनोव्युलेशन म्हणजे सातत्याने बीज निर्मिती न होणं.
हम्म.
सातत्याने बीज निर्मिती न झाल्यामुळे त्या ज्या बीजांडकोशात गाठी साठतात त्याच्यामुळे बीज तयार होताना जो इस्ट्रोजन फॅक्टर काम करतो तो प्रॉपर फंक्शन करत नाही, एक्सेस व्हायला लागतो.
हम्म.
एक्सेस इस्ट्रोजनमुळे पुढे काम करणारे प्रोजेस्ट्रॉन येतच नाही. अशा वेळेस प्रोजेस्ट्रॉन कमी पडतो आणि मग बऱ्याच वेळा गर्भधारणा झालेल्या लोकांना प्रॉपर गर्भधारणा टिकत नाही, गर्भपात होतात किंवा इस्ट्रोजन लेवल जास्त वाढल्यामुळे ओव्ह्युलेशनच होत नाही.
हम्म.
अशा वेळेस प्रेग्नन्सी राहत नाही. इन्क्रीज मिसकॅरेज रेट आपण पाहतो. आज आपला जो विषय आहे बेसिकली तो आहे स्थौल्य का वाढतं.
हम्म. हम्म. स्थौल्य. हम्म.
स्थौल्य वाढण्यापूर्वी काही ज्या गोष्टी घडतात त्या इस्ट्रोजनमुळे घडतात.
हम्म.
बेसिकली इस्ट्रोजन वाढल्यामुळे त्वचा काळवंडते, पिंपल्स मुरमे येतात, बीज निर्माण नीट झालं नाही तर त्यामुळे अनियमित मासिक पाळी होते आणि आपण जे पाहतो वजन वाढणे.
हम्म. हम्म.
नक्की काय घडतं? सिरम इन्शुलिन नावाचा एक घटक आपल्या शरीरात साखर पचवायला काम करतो.
बरं.
हा सिरम इन्शुलिन जर रेजिस्ट झाला म्हणजे अडवून ठेवला तर पॉलिसिस्टिक ओव्हरी आजारामुळे जो हार्मोन इम्बॅलन्स होतो त्यामध्ये सिरम इन्शुलिन रेजिस्ट केला जातो.
हम्म. हम्म.
रेजिस्ट केल्यामुळे तो जेवलेल्या अन्नातली साखर प्रॉपर पचवत नाही. साखर पचली नाही तर कॅलरीमध्ये कन्वर्ट होणार नाही आणि कॅलरीमध्ये कन्वर्ट झाली नाही तर एनर्जी कुठून मिळणार? एनर्जी मिळत नाही आणि जी साखर येते शरीरात ती साठत जाते. इतकी साठते की त्यामुळे सतत वजन वाढत राहतं. म्हणजे मुली तर सांगतात डॉक्टर एक एक महिन्याला एक एक किलो दोन दोन किलो वजन वाढत आहे.
हम्म.
आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात तेव्हा जो बऱ्याचदा ऐंशी किलो नव्वद किलो शंभर क्रॉस केलेल्या मुलीसुद्धा येतात, लग्न झालेल्या मुलीसुद्धा येतात.
अरे बापरे. हम्म.
आता हा एक इफेक्ट झाला की वजन वाढतंय, पण त्याच्या पलीकडे अजून एक इफेक्ट येतो.
हम्म.
हा जो सिरम इन्शुलिन आहे ज्याला इथे काम करायचं होतं साखर पचवायला, करू दिलं नाही, पण तो काहीतरी काम करणार, मग तो जातो आणि फिमेल अँड्रोजन म्हणजे स्त्रीत्वाचे जे हार्मोन असतात त्याला दाबायचा प्रयत्न करतो आणि पुरुषत्वाचा हार्मोन शरीरात जे असतात ते वर आणतो, म्हणजे मेल अँड्रोजन लेवल वाढते.
हम्म. हम्म.
अशा वेळेस स्त्रीचं स्त्रीत्व कमी होत जातं. स्त्रीत्व कमी झाल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं जे सौंदर्य असतं, डोक्यावरील केस छान लांब सडक पातळ मस्त केस, घनदाट केस, तर ते घनदाट केस पातळ व्हायला लागतात, गळतात, दुभंगतात, पांढरे होतात.
हम्म.
म्हणजे मुली तर म्हणतात डॉक्टर टक्कल पडेल का असं शक्यता वाटतीये.
अरे बापरे.
टक्कल पडेल, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हम्म.
Baldness is a sign of P C O S, म्हणजे टक्कल पडणं ही साईन आहे पीसीओएसची.
हम्म. हम्म.
त्याच्या पलीकडे काय होतं, नॉर्मल केस चांगले येत नाहीत आणि जी अनावश्यक केसांची लव पुरुषांप्रमाणे असते, म्हणजे पुरुषांना असते दाढी मिशा किंवा खांद्यावर असणं, पाठीवर पाठ पोटावर केस असणं, हे मुलींना दिसायला लागतं.
हम्म. बरं.
म्हणजे प्रत्यक्षात स्त्रीचं स्त्रीत्व जाऊन पुरुषत्व दिसायला लागतं.
हम्म.
अशा वेळेस स्किन सुद्धा राठ होते, शरीरात जाडपणा जडपणा येतो, अनावश्यक केसांची लव दिसते आणि या सगळ्यांमुळे चिंतामुळे मूड बदलायला लागतात.
हम्म.
सतत निराशा राहते, कंटाळा येतो, चिडचिड होते, कुठल्याही गोष्टीत मन लागत नाही, दिवस चाललेला असतो पण छान जात नाही. म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी हा आजार असा आहे जो चिरकाल चालतो, पेशंटला ॲडमिट करावा लागत नाही, पण तो पेशंट रोजचा दिवस कसा तरी घालवत असतो, टिकमार्क करतो आणि पुढे जातो.
हम्म. हम्म. हम्म.
स्थौल्य वाढण्याचं मुख्य कारण हे.
बरोबर. म्हणजे स्त्रियांमध्ये जेव्हा स्थौल्यपणा वाढत जातो, ते अचानक वजन वाढतं, तेव्हा हे महत्त्वाचं कारण आहे असं म्हणायला हरकत नाही. एकूणच आपण बघितलं तर तुमच्याकडे येणारे पेशंट्स असंख्य आहेत. त्यामध्ये स्त्रियांमध्ये आपण जर बघितलं तर पीसीओडीचा त्रास हा खरं तर होत असतो एका स्वरूपामध्ये, मात्र ते लक्षात येत नाही. काही लक्षण आहेत का? आणि जर पीसीओडीचा त्रास संभवत असेल तर वजन का नेमकं वाढतं, त्यामागचं काय कारण असू शकतं?
पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये आत्ता आपण बघितलं, बेसिकली पॉलिसिस्टिक ओव्हरी होतं तेव्हा काय काय घडतं, बीज तयार होत नाही म्हणजे सगळ्यात पहिलं मासिक पाळी अनियमित होणार. बऱ्याच वेळा असं घडतं की मासिक पाळी नियमित असते पण त्यात ओव्ह्युलेशन होत नसतं.
हम्म.
मग हे कधी कळणार? जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर लवकर मूल राहत नाही आणि चेकिंग केलं जातं तेव्हा तो फॅक्टर दिसतो की ओव्ह्युलेशन होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरीमुळे ओव्ह्युलेशन नाही, ओव्ह्युलेशनमुळे प्रेग्नन्सी नाही, वंध्यत्वाचा प्रकार सुरू होतो. सो त्या पेशंटला वंध्यत्वावर चिकित्सा करताना पहिल्यांदा पॉलिसिस्टिक ओव्हरी चिकित्सा करायला लागते.
हम्म.
अनमॅरिड मुलगी असेल तर काय आपण पाहणार, तर पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम हा लक्षणांचा समुच्चय एकत्रित असतो. काय लक्षणं असतात मगाशी आपण पाहिलं, ओव्ह्युलेशन न झाल्यामुळे जो इस्ट्रोजन वाढतो तो स्किनमध्ये ऑइल जास्त तयार करतो, तेल जास्त तयार करतो, जास्त बाहेर टाकतो, त्यामुळे स्किन रापलेली होते, कोरडी चरबरी तेलकट होते.
हम्म.
त्याचबरोबर स्किन काळवंडते, म्हणजे एक मानेवर काळा पट्टा असतो, जाड असणाऱ्या मुलींना हा विशेषतः दिसतो की मानेवर काळा पट्टा आहे, संपूर्ण शरीराची स्किन काळपट पडलेली आहे.
हम्म.
चेहऱ्यावर पिंपल्स प्रॉमिनंटली यायला लागतात, बऱ्याच वेळा पिंपल्स पाठीवर सुद्धा येतात, म्हणजे हे पाठीवर जास्त असतात, खांद्यावर जास्त असतात.
हम्म.
सेम टाइम डोक्यामध्ये कोंडा व्हायला लागतो कारण तेल जास्त तयार होतं. कोंडा तयार झाल्यानंतर केसांच्या मुळांना जर पोषण मिळालं नाही तर तेच पुन्हा पोषण मिळत नाही.
हम्म.
शिवाय अँड्रोजेनिक इफेक्टमुळे केस गळतायत, अनावश्यक केसांची लव येते. वजन वाढणं हा मगाशी आपण बघितलं सिरम इन्शुलिनचा रेझिस्टन्स झाल्यामुळे. आयुर्वेद दृष्ट्या जर विचार करायचा म्हणलं तर सोपं आहे. रस रक्त मांस मेद चार धातू आहे. रस रक्त आणि मांसाचं पोषण नीट होत नाही, अशा वेळेस अतिरिक्त गोष्टी सगळ्या मेदामध्ये साठतात आणि मेद धातू अतिरिक्त वाढत जातो.
हम्म.
मेद धातू अग्नी म्हणजे मेदामध्ये काम करणारा मेटाबॉलिक पॉवर किंवा अग्नी काम करत नाही. अशा वेळेस मेद धातू अग्नी न काम केल्यामुळे आलेला मेद प्रोसेस होत नाही. त्याच्यापुढे अस्थि, मज्जा, शुक्र हे तीन धातू आहेत. या धातूंना पोषण जातच नाही, हा मेद सगळं अडवून टाकतो.
हम्म.
अस्थि धातूचा उपधातू म्हणजे केस, म्हणूनच केस चांगले नसतात, म्हणजे अनावश्यक केस अतिरिक्त वाढतात, आवश्यक केस कमी होतात.
हम्म.
हे दोन्ही कारण त्याला उपयुक्त जो सार भाग, उत्तम पोषणांश मिळाला पाहिजे अस्थिला, तो मिळत नाही. त्याच्यापुढे आहे मज्जा धातू म्हणजे मगज, मेंदू किंवा बोन मॅरो मगजपासून बनतात असं म्हणतात.
हम्म.
यालाही पोषण कमी पडल्यामुळे मेंदूला चिडचिड होते. म्हणजे आपल्या मेंदूला जर पोषण मिळालं नाही, खाद्य मिळालं नाही चांगलं, तर चिडचिड होणार, कंटाळा येणार, त्याची ताकद टिकून राहणार नाही.
बरोबर.
आणि त्याच्याच पुढे आहे शुक्रधातू.
हम्म.
शुक्रातून शुक्राणू म्हणजे बीज. अशा बीजाला पोषण नसेल तर त्याचं वाढ होणार नाही, तो सिस्ट होणार, हे फिक्स आहे. सो ह्या बीजाला झालेल्या गाठीमुळे सगळं पोषण अडकल्यामुळे ह्या सगळे सिम्पटम येतात.
जेव्हा पॉलिसिस्टिक ओव्हरीची ट्रीटमेंट करायची असते तेव्हा या बीजाला थेट ट्रीटमेंट करून चालत नाही. आत्ता सांगितलेले सातही धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या सातहीचं पोषण नीट होईल या प्रकारे ट्रीटमेंट प्लॅन करायला लागते.
हम्म. बरोबर. आता ट्रीटमेंट प्लॅन करावे लागते, आता तुम्ही सांगितलं, ही आयुर्वेदानुसार नेमकी ट्रीटमेंट कशी प्लॅन करावी त्याविषयी काय मार्गदर्शन कराल?
एक सर्वात मोठी कन्सेप्ट आहे आर्तवम आग्नेयम, म्हणजे स्त्रीबीज हे अग्निस्वरूप असतं. आता अग्नी शरीरात कसा कसा काम करतो? सगळ्यात पहिला आहे स्थूलपचन. आपण जेवण जेवतो तेव्हा ते आतड्यामध्ये पचतं, तेव्हा स्थूलपचन होतं, आहार रसाची निर्मिती होते. आहार रसाची निर्मिती झाल्यानंतर शरीरातल्या सात धातूंमध्ये धारणात धातवहा, या शरीराचं धारण करणारे धातू म्हणजे सात धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. प्रत्येकाला एक मेटाबॉलिक पॉवर म्हणजे धात्वग्नी आहे, रस धात्वग्नी, रक्त धात्वग्नी, हे सूक्ष्म पचन करतात. आता हे सूक्ष्म पचन चांगलं झालं तर रस चांगला, रक्त चांगला, मांस चांगलं, थोडक्यात स्किनचं कलर, कॉम्प्लेक्शन, टेक्स्चर चांगलं.
हम्म.
मेद धातूमध्ये जर त्यांनी नीट काम केलं तर अतिरिक्त मेद साठत नाही, फक्त स्किन नाजूक आणि सुकुमार राहते अतिरिक्त मेद नसल्यामुळे. अतिरिक्त मेद आला की जाडसर चरबट स्किन व्हायला लागते, जाड माणूस दिसायला लागतो.
हम्म.
आता हे सूक्ष्म पचन झालं, म्हणजे पहिला आहे स्थूल पचनाचा अग्नी, दुसरा आहे धात्वग्नी जो धातूंमध्ये काम करतो, आणि तिसरा आहे आर्तवाचा. हे सर्व अग्नी नीट काम करत असेल तर आर्तवामधला आर्तवाची अग्नियता टिकवून धरणारा अग्नी चांगला काम करतो. आता बऱ्याच वेळा ह्या अग्नीचं पण काम बिघडतं म्हणून हा प्रॉब्लेम येतो. आपण पाहतो की आपली धावपळ, आपलं खाण्यापिण्याच्या वेळा बदललेल्या असतात, स्ट्रेस येत असतो. बऱ्याच वेळा असं सांगतात, म्हणजे मॉडर्न सायन्स पण सांगतं की आपली धावपळ जास्त होत असेल, आपल्याला स्ट्रेस स्ट्रेस येत असेल तर कॉर्टिसॉल नावाचा एक हार्मोन वाढतो आणि त्यामुळं फॅट ॲक्युमुलेशन सुरू होतं.
हम्म. हम्म.
आयुर्वेदामध्ये असं म्हणतात की चिंता वाढली की रसधातूचा क्षय होतो, अंग कोरडं पडतं आणि अग्निमंद होतो. जर प्रोसेसिंग पॉवर चांगली झाली नाही, जर त्यांनी पचनाचं परिणमनच केलं नाही अन्नाचं, तर ते बीजापर्यंत कसं पोचणार? मग अशा वेळेस बीजापर्यंत पोषण अंश पोचत नाही आणि मग या तीनही अग्नींवर काम करायला लागतं, स्थूल पचन, सूक्ष्म पचन आणि आर्तवाची अग्नियता.
हम्म.
थेट बीजाला औषध न देता, म्हणजे पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो, पेशंट म्हणतो डॉक्टर खूप वजन वाढलंय, केस गळतायत, पाळी पण येत नाही, पाळीचं औषध द्या ना पटकन, वजनाचं पटकन औषध द्या ना, असं नाही करतायत.
हम्म. हम्म.
वजनाचं औषध थेट दिलं तर रस, रक्त, मांस आणि स्थूल पचन याच्यावर काम करता येत नाही.
बरोबर.
फक्त पाळी येते, फक्त वजन कमी होतं, पण स्किन काळवंडलेली तशीच राहते, विकनेस तसाच राहतो, चिडचिड तशीच राहते. तात्पुरती पाळी येते, औषध बंद केली, पुन्हा पाळी बिघडायला लागते.
हम्म.
अशा वेळेस चिकित्सा करताना धातू विचारात घ्यावे लागतात, रस, रक्त, मांस.
हम्म.
पहिल्यांदा स्थूल पचनावर काम करायला लागतं, मग सूक्ष्म पचनावर, आणि मग असं सिरियली गेलो आपण पुढे तर टप्प्याटप्प्याने बरोबर शरीरात डेव्हलपमेंट दिसायला लागते, वजन वाढण्याची प्रक्रिया थांबते, नॉर्मल वजन राहतं.
हम्म. हम्म.
छोटी कन्सेप्ट आहे, आपण रोज का जेवतो? आपण जेवतो याचं कारण शरीराची झीज होते, शरीर ते तत् शरीरम, शरीराची झीज होते म्हणून जेवावं लागतं.
हम्म. बरोबर.
आपण जेवलेल्या अन्नातल्या गोष्टींमुळेच मेद वाढतो.
ह्या मेदाचं प्रोसेसिंग नीट झालं, म्हणजे आवश्यक शरीराला गोष्टी आवश्यकपणे मिळाल्या, अतिरिक्त गोष्टी निघून गेल्या, म्हणजे शरीराची होणारी झीज नॉर्मल झाली. तर नॉर्मल झीज असताना आपण तरुण राहतो, झीज वाढते तेव्हा आपण म्हातारे होतो.
हम्म.
म्हणजे ही गोष्ट प्रॉमिनंटली आढळते की जेव्हा पेशंटचं वजन वाढत जात आहे आणि pcos शरीरात दिसतोय तेव्हा त्या मुलींचं वय वाढलेलं दिसतं.
बरं. हम्म.
म्हणजे अगदी वीस पंचवीस वयाची मुलगी सुद्धा बेढं वाटतात, तीस पस्तीस वयाची मुली दिसायला लागते.
हम्म. बेडप वाटतात. खरंय.
मग हे वाढलेलं वय दिसू नये म्हणून pcos treatment प्रॉपर करावी लागते.
हम्म. बरोबर. आणि आजकालच्या तरुणींमध्ये हे सगळं सुद्धा बघायला मिळतंय आपल्याला आणि त्याच्या मागची कारणं देखील आता आपण खरं तर तुमच्या या निमित्ताने जाणून घेतोय. आपल्याला फोन कॉल यायला सुरुवात झाली. पहिला फोन जो आलाय तो सुलोचना यांचा अहमदनगरवरनं. विचारा काय प्रश्न आहे. नमस्कार सुलोचना, बोला.
हो नमस्कार. माझी मुलगी आहे चोवीस वर्षाची.
हां,
तिला पाच सहा महिन्यापूर्वी ओव्हर सिस्ट झाला होता आणि ओव्हर सिस्ट
काय झालं होतं?
हां, ओव्हरियन सिस्ट.
हां, बरं
हां
पेशी हो. आणि तो आता होमिओपॅथी घेतलेली आहे तर तो कमी झाला आहे म्हणे, पण तिला पोट दुखतं आणि कधी मळमळ उलट्या होतात.
बरं
तर याचा काही म्हणजे पुढं प्रॉब्लेम होईल का? लग्न झालेलं आहे तिचं आता पाच महिन्यापूर्वी.
बरं बरं नक्कीच सुलोचनाताई फार महत्त्वाचा प्रश्न करता विचारला. आपण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ब्रेकनंतर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊया. तेव्हा हितगुजमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हितगुज. ब्रेक नंतर हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. pcod, स्थौल्य आणि आयुर्वेद उपचार या विषयावर आज आपण चर्चा करतोय आणि डॉक्टर विनेश नगरे आपल्याला याविषयी अधिक माहिती देतात. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळणार आहोत. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपल्याला सुलोचना यांचा अहमदनगरवरनं फोन आला होता, त्यांच्या प्रश्नाचं निरसन करा, काय कराल?
सुलोचनाताई, तुमची मुलगी चोवीस वर्षाची आहे आणि तिला ओव्हरियन सिस्ट झाला असं तुम्ही सांगितलं, तिला मळमळ होते, उलटी होते हे पण सांगितलं. आता ओव्हरियन सिस्ट नक्की का होतं हे पण मागाशी बघितलं की सिस्ट होण्याची प्रक्रिया काय, तर ओव्ह्युलेशन झालं नाही, म्हणजे बीजांड कोशातनं बीज फोडून बाहेर पडलं नाही तर बीजांड तसंच राहतं. आता ह्याचे बरेच प्रकार आहेत. फॉलिक्युलर सिस्ट नावाचा प्रकार असताना बीजांड कोशात बीज फुटत नाही आणि ते तसंच राहतं पाळी येईपर्यंत. पाळी आली की ते निघून जातं, जिरून जातं, पुढच्या पाळीला दिसत नाही, पुन्हा कदाचित नवीन सिस्ट होईल. हा सिस्ट तसाच राहिला कंटिन्यू तर त्याला सिम्पल ओव्हरियन सिस्ट म्हणतात. Simple ovarian simple ovarian cyst असेल तर याचा अर्थ इस्ट्रोजनची लेवल ड्रॉपडाऊन झाली नाही, म्हणजे थोडक्यात बीज तयार होताना जो हार्मोन काम करतो इस्ट्रोजन, त्याचं काम संपलं नाही, त्यामुळे शरीरात जी उष्णता वाढली, पित्त वाढलं, त्याच्यामुळे तुमच्या मुलीला उलटी मळमळ होत राहते आणि त्याच्यामुळेच ओव्हरियन सिस्ट आहे. होमिओपॅथिक औषध तो कमी होते, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्हाला घरच्या घरी जर त्याला काही उपाय करायचा असेल तर लताकरंज चूर्ण, लताकरंज चूर्ण एक चमचा छोटासा चहाचा चमचा असतो तेवढं तेवढं चूर्ण तुम्ही एक कप पाण्यात उकळून घ्या चांगलं. उकळल्यानंतर थोडं कडू असतं, मुलीला सांगा कडू आहे घे पण तरीसुद्धा.
ते एक कपमध्ये उकळायचं, गाळून घ्यायचं आणि त्यात थोडासा गूळ टाकून मिसळून खायचं. भरपूर गूळ टाकायचं नाही, थोडासा सुपारी एवढा गूळ टाकायचा आहे. असं रोज घेऊ दे एक दोन महिने, त्यांनी हळूहळू कमी होईल. समजा पाळी आली तर पाळीमध्ये ते चूर्ण घ्यायचं नसतं. इतर वेळेस घेण्यासाठी म्हणून तिला हळीवची खीर रेग्युलर घ्या. हळीव चंद्रशूर आपण जे छोटे असतात ते, त्याची खीर रोज घेऊ देत अशी दोन महिने, म्हणजे हळीवाची खीर आणि लताकरंद चूर्ण दोन गोष्टी रेग्युलरली घेऊ देत, त्यांनी तिचे बऱ्याचशा गोष्टी सुटून जातील.
हम्म. बरोबर आहे. आणि अर्थातच हळीवाचे लाडू पण चांगले असतात, तर ते देखील त्या खरं तर घेऊ शकतात. आपल्याला अजून एक फोन आलाय, तो स्वाती यांचा कांदिवलीवरनं विचारा, काय प्रश्न आहे? नमस्कार स्वाती, बोला.
हां, नमस्कार मॅम.
हां,
माझा प्रश्न आहे की P C O D problem solve होऊ शकत नाही का?
नक्कीच. खरं तर पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, आयुर्वेदात असे उपचारही आहेत आणि आज आपण खरं तर त्याच विषयी बोलतोय. काय सांगाल डॉक्टर?
खरं म्हणजे ताई, polycystic ovary disease can not be cured असं मॉडर्न सायन्सचं म्हणणं आहे आणि ते खरं आहे. म्हणजे पूर्ण बरा होत नाही असं म्हणतात, पण तरीही प्रत्यक्षात आयुर्वेदामध्ये जर उल्लेख पाहिले तर त्याच्या ग्रंथात कुठेही उल्लेख सापडत नाहीत. आपण जर मागे जाऊन पाहिलं तर त्याला स्टीव्हन लिव्हन्थन सिंड्रोम म्हणतात. ह्या दोन शास्त्रज्ञांनी ह्याचा शोध लावला. याचं कारण शोध लावण्यापूर्वी तो फारसा दिसतच नव्हता. हा अमेरिकेत लागलेला शोध आहे. आपल्याकडे ते दिसायला लागले त्याला वेळ लागला. याचं कारण आपल्याकडे केबल टी व्ही नव्वद साली सुरू झाली, त्याच्यानंतर आपलं विस विश्व विस्तारलं, पूर्ण विस्तारलं. हे विश्वार विस्तारलेल्या विश्वामध्ये ज्या गोष्टी आल्या त्यातनं लाईफस्टाईल बदलली, जगण्याच्या पद्धती बदलल्या, खाण्यापिण्याच्या पद्धती बदलल्या. पूर्वी सातच्या आत घरात लोकं असायचे, आता असं नसतं. मुलीसुद्धा रात्री अकरा बारापर्यंत बाहेर असतात, कारण कामं असतात, कॉलेज असतं, अभ्यास असतं, रात्री जागून अभ्यास असतो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे मगाशी मी जे सांगितलं स्थूलपचन सूक्ष्मपचन हे बदललं. हे बदललेलं सूक्ष्मपचन स्थूलपचन हळूहळू हळूहळू त्या बीजापर्यंत गेलं.
हम्म.
बीजाला आग्नेयता दिली नाही. आर्तवम आग्नेयम म्हणजे बीजाला आग्नेयता हवी आहे, आवश्यक तेवढी. जसं तुम्ही कुकर भाताचा ठेवला गॅसवर, खूप मंद आच केली तर लवकर शिजत नाही, मोठी आच केली तर जळून जातो, मध्यम आच मध्यम आच केली तर बरोबर होतं, म्हणजे मध्यम आवश्यक तेवढी आच. तसंच शरीरातील स्त्री बीजाला आवश्यक तेवढा अग्नी लागतो.
हम्म. खरंय.
तो अग्नी कमी होऊन चालत नाही, जास्त होऊन चालत नाही. पण ह्या सगळ्या बदललेल्या लाईफस्टाईलमुळे ज्या गोष्टी बदलल्या यातनं हा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. मॉडर्न सायन्स म्हणतं हा जेनेटिक व्याधी आहे, म्हणजे वंश परंपरागत.
बर.
पण तुम्ही जर नीट पाहिलं तर तुम्हाला, तुमच्या बहिणीला वगैरे बऱ्याच जणांना हिस्ट्री बघितली, म्हणजे आपण शंभर पेशंट बघितले भारतातले, तर तसं सापडत नाही. याचं कारण भारतामध्ये पूर्वी लाईफस्टाईल खूप छान होती, स्त्रियांना भरपूर कामं होती, घरात भरपूर लोकं असायचे, छान गप्पा व्हायच्या, एक एकटं कधी वाटायचं नाही, आणि ह्याच्यामुळे हा आजार होण्याचं प्रमाण कमी होतं.
हम्म. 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 खरंय.
आता झालंय काय, आता त्या मुलीला गप्पा मारायचं म्हणलं तर कोणीच नसतं, ती सुद्धा मोबाईलमध्ये गुंग असते आणि रात्री आली की लगेच अभ्यास करून झोपून जाते.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिला पहिल्यांदा हे सांगा की मोबाईल रात्री एक एक दीड तास बाजूला ठेव, जरा आमच्याशी गप्पा मार, सगळ्यांशी गप्पा मार, रोज एक तास चांगला कडक व्यायाम कर, भरपूर व्यायाम करून हुश्य होऊ देत, वा मस्त वाटलं असं होऊ देत, यातनं अग्नी डेव्हलप होईल.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मग polycystic ovarian disease can not be cured असं नसतं.
हे क्युअर होऊ शकतं, फक्त त्यासाठीची चिकाटी, जिद्द आणि शिस्त लागते, ती मात्र आवश्यक आहे.
आणि अर्थातच आयुर्वेद उपचार तुमचे उपलब्ध आहेत मुंबई आणि पुणे इथे तुम्ही स्वतः असतात आणि अर्थातच आपले नंबर्सही डिस्प्ले झालेत. आपण एक छोटासा ब्रेक घेऊ आणि ब्रेक नंतर panchakarma उपचार कसे उपयोगी पडू शकतात pcod ते देखील तुमच्याकडनं जाणून घेऊया, पण एका ब्रेक नंतर. तेव्हा हितगुजमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हितगुज. ब्रेक नंतर हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. pcod, स्थौल्य आणि आयुर्वेद उपचार याविषयी आज आपण चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत विनेश नगरे. मी पुन्हा एकदा चर्चेकडे वळते. डॉक्टर, अर्थातच आपण pcod बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा तुम्ही मगाशी म्हटलं की हा आजार बरा होणारा नाही असं म्हटलं आहे, मात्र आयुर्वेदात असे काही उपचार आहेत की pcod बरा देखील होऊ शकतो आणि तो होतोय. असे अनेक पेशंट्स तुमच्याकडे येऊन गेलेत आणि त्यांना यशस्वी उपचारही तुम्ही दिलेत. अगदी पंचकर्माबद्दल बोलायचं झालं तर काय सांगाल?
panchakarma उपचाराबद्दल बोलायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट काय, समजा तुम्हाला एका ताटात जेवण वाढायचं तर खरकट आहे, चालेल का? नाही, स्वच्छ केलं पाहिजे. तसंच जर शरीरामध्ये काही अपक्व अन्न पडलेलं आहे, म्हणजे आम पडलेलं आहे, आपण खाल्लेल्या अन्नाचं पूर्ण पचन कधी कधी होत नाही आणि त्यामुळे आम अवस्था शरीरामध्ये येते. हे अपक्व अन्न नवीन आलेला आहार शरीरात जाऊ देत नाही, अशा हा काढून टाकला पाहिजे किंवा पाचन केला पाहिजे.
हम्म.
मग त्याला शोधन चिकित्सा किंवा शमन चिकित्सा लागते. शमन चिकित्सा म्हणजे औषध आपण देऊन ते कमी करू शकतो, पण त्याला थोडंसं लिमिटेशन असतं, वेळ लागतो. मग अशा वेळेस वेळ कमी करायचा आहे, लवकर रिझल्ट हवेत तर पंचकर्माचा समावेश करायला लागतो. पंचकर्मामध्ये स्त्रियांसाठी बस्ती हे कर्म अतिशय उत्तम. बस्तीमध्ये पूर्ण बॉडीला मसाज करतात, स्टीम देतात, त्यानंतर एनिमा देऊन पोट साफ करतात. पोट साफ करण्यापूर्वी जे औषध दिले ते शरीरात शोषलं जातं, ते विशिष्ट सिग्नल ट्रान्सफर करतं. आयुर्वेदात म्हणलेलं आहे योनिनाम वातलाद्यानाम. योनी भागात वाताचं प्राधान्य असतं. वाताला कंट्रोल केल्याशिवाय या शरीराचं यंत्र तंत्र मंत्र हे आटोक्यात येत नाही.
बरोबर.
मग म्हणून वात कंट्रोल करायला बस्ती. आपण पाहतो स्ट्रेस फॅक्टर खूप असतो बऱ्याच मुलींमध्ये किंवा वंध्यत्वाच्या पेशंटमध्ये खूप स्ट्रेस असतो, मग शिरोधारा करून घ्यायला लागते.
हम्म. हम्म.
शिरोधारा केल्यामुळे डोकं शांत होतं. डोकं शांत झाल्यामुळे आपण जे मगाशी पाहिलं स्ट्रेस पडल्यामुळे जे वजन वाढतंय ते सुद्धा कमी व्हायला लागतं.
बरं.
बस्तीने देखील औषध बदलून लेखनी औषधं वापरली तर बस्तीने वजन कमी करता येतं, शरीर शुद्ध करता येतं. बल्य पोषक औषध वापरल्यामुळे शरीराचं बल, ताकद वाढवता येते, वजन नाही बरं का, ताकद वाढवता येते.
हम्म. हम्म.
त्याबरोबर विरेचन आहे, अतिउष्णता आहे, पिंपल्स खूप जास्त आहे, स्किन डिस्कलर्ड आहे, अशाच विरेचन जुलाबाचं औषध देता येतं.
बरं.
पिंपल्स वाढले असतील, रक्तदोष जास्त असेल तर रक्तमोक्षण करता येतं.
हम्म.
आणि याच जोडीला वजन वाढलेल्या पेशंटमध्ये वंध्यत्वामुळे जर गर्भाशयापर्यंत, बीजकोशापर्यंत जर पोषकांश नीट पोचत नसेल तर अशा पोषकांशाचे तेल किंवा तूप तयार करून ते उत्तर बस्तीद्वारे थेट पोहोचवता येतं.
हम्म. बरं.
उत्तर बस्तीमध्ये गर्भाशयात थेट औषध पोहोचवतात आणि ह्यातनं हे औषध स्थानिकरित्या काम करतं, पूर्ण शरीरातून डायजेशन होण्याची गरज पडत नाही.
हम्म. बरोबर.
उत्तर बस्ती अतिशय उपयोगी पडतो.
म्हणजे थोडक्यात अशा प्रकारचे panchakarma उपचार पद्धती अशा स्त्रियांसाठी pcod खास करून आणि एकूणच स्त्रियांसाठी उपयुक्त आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या सगळे हे panchakarma मुंबई आणि पुणे येथे तुम्हाला करता येऊ शकतात. आपले नंबर्सही डिस्प्ले झाले तर सर, खूप छान माहिती दिली. वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागते, मात्र तुम्ही आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तेव्हा हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा झी चोवीस तास, राहा एक पाऊल पुढे.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.